कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत एका महिलेचा मृत्यू झाला, तर या महिलेला वाचवायला गेलेला तिचा सहकारी तरुणानेही यात जीव गमावलाय. अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ ही घटना घडली आहे. अंबरनाथच्या मोरिवली गावात राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय आतिश रमेश आंबेकर हे दोघे अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीत एकाच कंपनीत कामाला होते. रविवारी वीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले. यावेळी आतिश हा वैशाली यांना सोडण्यासाठी बी केबिन रोडवरील मोरिवली गावाजवळ गेला. तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडत असतानाच रेल्वे आली. यावेळी आतिश आणि अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला, पण त्यांचं लक्ष नसल्यानं आतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं उडवलं. यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आतिश यांच्या दोन्ही मोठ्या बहिणींची लग्न झालेली असून तो त्यांच्या वृद्ध आईवडिलांचा एकमेव आधार होता. त्याच्या अशा अकाली मृत्यूनं आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा असून त्याचे पती रिक्षा चालक आहेत. यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होतं. अशातच त्यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधार हरपलाय. कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला आणि त्यांना वाचवताना आतिशही जीवाला मुकला. मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे.
आमचं वय झालं, आमचा मुलगा गेला, आम्ही काय करायचं? एकोणचं एक मुलगा होता मला. आमचे वय झालेले आहे. का फोन आला तिकडून, म्हणतात सेंटरला या, तुमच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला.
आम्ही दोघं एकुलता एक मुलगा होता, तो असा मृत्यू पावला. वाचवायला, जीव वाचवायला गेला गेला त्यामुळे तो स्वतःचा जीव गमावला.
काय तिकडनं ते आता सात कानावरून कामावरून येतो आहे. कामावरून आल्यानंतर तिकडनं ह्यो रस्ता आमचा येण्याचा मोरवली गावात, तर रेल्वे क्रॉस करताना ते अचानकमध्ये काय फोनवर बोलत होती, फोनवर येतं तर ते काय झालं ना, अचानकमध्ये ते अकस्मात झालं त्यांचं.